नमस्कार. HEALTH INSURANCE POLICY घेताना किंवा MEDICLAIM POLICY घेताना प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न हा नेहमी येतो, तो म्हणजे HEALTH INSURANCE POLICY किती लाखांची घ्यावी किंवा MEDICLAIM POLICY ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी आपलं कवर नेमकं किती असायला हवं. नमस्कार मित्रांनो, मी MAHADEV आपलं स्वागत करतो अजून एका व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत HEALTH INSURANCE POLICY किंवा MEDICLAIM POLICY किती लाखांची घ्यावी या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये पुढे जात असताना तुम्हाला एक कळकळीची विनंती, कारण यूट्यूबवरती आपल्या चॅनलचं ॲनालिटिक्स बघत असताना मला असं आढळून आलेलं आहे, तुम्ही इथे पाहूही शकता की आपले व्हिडिओ बघणारे अठ्ठ्याण्णव टक्के सब अठ्ठ्याण्णव टक्के व्ह्युअर्स आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला खूप मोटिवेशन मिळेल की माझे व्हिडिओ एवढे सगळे लोक बघत आहेत. मित्रांनो, HEALTH INSURANCEचा SUMINSURED किंवा मेडिक्लेमची पॉलिसी किती लाखाची घ्यावी हे बघत असताना पहिल्यांदा यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या तीन गोष्टींपैकी पहिली गोष्ट किंवा पहिला मुद्दा की तुम्ही राहता कुठे. राहण्याच्या ठिकाणावरून तुमच्या MEDICLAIM पॉलिसीचा SUMINSURED किंवा तुमची MEDICLAIM POLICY किती लाखाची हवी हे निर्भर करतं. कारण तुम्ही जर शहरी भागात राहत असाल, निमशहरी भागात राहत असाल किंवा ग्रामीण भागात राहत असाल तर या तिन्ही ठिकाणी हॉस्पिटलायझेशनचा जो खर्च आहे किंवा हॉस्पिटलायझेशनचे जे एक्सपेन्सेस आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. म्हणजेच तुम्ही जर एखाद्या मलेरियाची ट्रीटमेंट घेत असाल, जर तुम्ही ग्रामीण भागात ती ट्रीटमेंट घेत असाल तर त्या ट्रीटमेंटचा जो खर्च आहे तो शहरी भागाच्या ट्रीटमेंटपेक्षा थोडासा कमी असतो आणि तीच ट्रीटमेंट जर तुम्ही शहरी भागात किंवा निमशहरी भागात किंवा शहरी भागात घेत असाल तर त्याचा जो खर्च आहे, हॉस्पिटलायझेशनचा जो खर्च आहे तो अधिकचा असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर गावामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला जो SUMINSURED घ्यायचा आहे तो SUMINSURED साधारणपणे किती घ्यावा? तर मित्रांनो, तुम्ही असा विचार करू शकता, एखाद्या चार किंवा पाच दिवसाच्या हॉस्पिटलायझेशनसाठी म्हणजेच मलेरियल फिवर असेल किंवा डेंग्यूची ट्रीटमेंट असेल, सहा ते आठ दिवसांची ट्रीटमेंट असेल किंवा इतर कोणताही आजार जो अचानकपणे येऊ शकतो त्या आजाराच्या सहा दिवसांच्या ट्रीटमेंटसाठी साधारण किती खर्च येतो? तर असे खर्च जे आहेत ते तुम्हाला ग्रामीण भागामध्ये साधारणपणे लाखाच्या घरातसुद्धा हे खर्च येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर तुमचं SUMINSURED हे कमीत कमी तीन लाख असायला हवं. कारण आजकाल तुमच्या पूर्ण फॅमिलीची जर काळजी घ्यायची असेल, तुमच्या पूर्ण फॅमिलीचं जर SUMINSURED तुम्हाला घ्यायचं असेल तर ते तीन लाखाचं ग्रामीण भागामध्ये असेल तर कमीत कमी तीन लाखाचं SUMINSURED तुम्हाला ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला हे महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही शहरी भागामध्ये किंवा निमशहरी भागामध्ये राहत असाल तर मित्रांनो तुमचं जे हे SUMINSURED आहे ते SUMINSURED शहरी भागामध्ये हॉस्पिटलायझेशनसाठी चार किंवा पाच दिवसाच्या हॉस्पिटलायझेशनसाठी साधारण किती खर्च येतो हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. चार किंवा पाच दिवसाच्या हॉस्पिटलायझेशनच्या खर्चासाठी शहरी भागामध्ये दोन लाख, अडीच लाख किंवा तीन लाखाच्या वरती सुद्धा खर्च येऊ शकतो. त्याच्यामुळे तुमचं जे MEDICLAIM पॉलिसीचं SUMINSURED आहे शहरी किंवा निमशहरी भागामध्ये हे पाच लाखापर्यंत असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पाच लाखाच्या वरती जरी तुम्ही SUMINSURED घेत असाल तर ऐनवेळी तुम्हाला सम इन्शुअर्डची कमतरता न भासता तुमचे जे हॉस्पिटलायझेशनचं जे बिल आहे ते कंपनीकडून भागवलं जाईल आणि तुम्हाला जो हॉस्पिटलायझेशनचा खर्च आहे त्याच्यापासून बचाव होईल. MEDICLAIM पॉलिसी घेताना पुढच्या मुद्द्याचा जो विचार करावा लागतो, ज्यामुळे तुमचं SUMINSURED ठरलं जातं, तो पुढचा मुद्दा आहे की तुमचं वय काय आहे. MEDICLAIM पॉलिसीचा जो तुमचं जे SUMINSURED असतं ते SUMINSURED तुम्हाला पर्याप्त आहे की नाही हे ठरवणं तुमच्या वयावरही अवलंबून असतं. जर तुमचं वय पस्तीस किंवा पंचेचाळीसच्या आत असेल किंवा पस्तीसच्या आत असेल, तुम्ही तरुण आहात तर तुम्ही आजारी पडण्याची शक्यता कमी असते. जिथे वय जास्त असतं तिथे आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे जर तुमचं वय पंचेचाळीसच्या खाली किंवा पस्तीसच्या खाली असेल तर तुम्हाला हॉस्पिटलायझेशनचा जो खर्च आहे तो तेवढा जास्त येणार नाही जेवढा तुम्हाला तुमच्या अधिकच्या वयामध्ये किंवा तुमच्या किंवा तुमच्या जास्त वयामध्ये जेवढा खर्च येईल त्याच्यापेक्षा कमी खर्च कमी वयामध्ये येईल आणि त्याच्यापेक्षा जास्त खर्च हा जास्त वयामध्ये येईल. तर तुमचं जर वय पस्तीस आणि पंचेचाळीसच्या मध्ये असेल किंवा पस्तीसच्या खाली किंवा पंचेचाळीसपर्यंत असेल तर तुमचं SUMINSURED किती असायला पाहिजे? कमीत कमी SUMINSURED मी तुम्हाला ग्रामीण भागाचं वगैरे सांगितलं ते तीन लाखापर्यंत वगैरे असायला पाहिजे. पण जर तुमचं वय पस्तीसपर्यंत आहे तरीसुद्धा तुम्हाला कमीत कमी तीन लाखाच्या वरती पॉलिसी ही घ्यावीच लागेल. आणि त्याच्यावरती जर तुम्ही पॉलिसी घेत असाल पाच लाख किंवा दहा लाख तर ते तुम्हाला खूप उप-, उपयोगी पडेल. कारण कोणत्या डिसीजसाठी कोणत्या आजारासाठी किती खर्च येईल हे आता आपण तसं साधारणपणे सांगू शकत नाही. हे जे ठोकताळे मी आता सांगत आहे ते माझ्या अनुभवाप्रमाणे ह्या पंधरा वर्षात मी जे पण काही क्लेम्स अनुभवलेले आहेत, जे पण क्लेम येतात त्या क्लेमची अमाऊंट जी मी बघितलेली आहे त्यावरून मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. तेव्हा जर तुमचं वय पस्तीसच्या खाली असेल तर तुम्हाला SUMINSURED जे आहे ते मिनिमम तीन लाखापर्यंत घेतलं तरी चालेल. जर तुमचं वय पस्तीसच्या वरती आहे तर तुम्हाला SUMINSURED हे पाच लाखाच्या वरती घेणं आवश्यक आहे. मग हीच तुम्ही स्वतःसाठी पॉलिसी घेत आहात की फॅमिलीसाठी घेत आहात? जर स्वतःसाठी घेत असाल तरीसुद्धा तोच क्रायटेरिया आहे आणि फॅमिलीसाठी घेत असाल सुद्धा तरीसुद्धा तोच क्रायटेरिया आहे. म्हणजे जे जर तुमचं वय कमी असेल तर SUMINSURED थोडं कमी असेल तरी चालेल, पण SUMINSURED तुमचं जास्त असायला हवं जेव्हा तुमचं वय जास्त आहे. अधिक वय जेव्हा तुम्ही सिनियर सिटीजन आहात, तुमचं वय पन्नासच्या वरती आहे, तेव्हा तुम्हाला जे आजार होणार आहेत किंवा जे ट्रीटमेंट होणार आहे त्या ट्रीटमेंटला तुम्हाला जास्त खर्च द्यावा लागतो. हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जास्त खर्च चार्ज केला जातो किव किंवा ते जे आजार असतात त्या आजारांना जास्त खर्च देण्याची गरज असते किंवा हॉस्पिटल तेवढे चार्ज करते, त्याच्यामुळे तुम्हाला अधिकचं SUMINSURED घेणं गरजेचं आहे. ते SUMINSURED तुम्हाला पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, तुमच्या MEDICLAIM पॉलिसीचं SUMINSURED ठरवत असताना तुमचा MEDICLAIM किती लाखाचा घ्यायचा ह्याचा विचार करत असताना तिसरा मुद्दा येतो आपल्यासमोर, तो म्हणजे MEDICLAIM पॉलिसी घेत असताना कुठल्या प्री एक्झिस्टिंग कंडिशन तरी नाहीत ना, किंवा अशा प्री एक्झिस्टिंग कंडिशन्स आहेत का, प्री एक्झिस्टिंग डिसीजेस आहेत का. प्री एक्झिस्टिंग डिसीजवरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर प्री एक्झिस्टिंग डिसीजचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर पॉलिसी घ्यायच्या अगोदरपासून हायपरटेन्शन म्हणजेच बी पी म्हणजेच रक्तदाबाचा त्रास आहे का, मधुमेहाचा किंवा डायबेटीसचा त्रास आहे का, हृदयाचा आजार आहे का, कुठलाही आजार जर अजूनपासून आहे, अगोदरपासून आहे आणि ज्याच्यासाठी तुम्ही पॉलिसी म्हणजे ते असताना सुद्धा तुम्ही पॉलिसी घ्यायला निघाला आहात, तर या आजारांपासून पुढे जाऊन जर हॉस्पिटलायझेशनची गरज पडली तर ते हॉस्पिटलायझेशनचा साधारण खर्च काय येऊ शकतो. म्हणजेच एखाद्याला जर हृदयविकाराचा आजार आहे, बी पीचा त्रास आहे, हार्टचा त्रास आहे, तर पुढे जाऊन समजा हार्टची सर्जरी करावी लागली तर त्या ट्रीटमेंटसाठी तुमचं जे SUMINSURED आहे ते पर्याप्त असणं, पुरेसं असणं गरजेचं आहे. कारण हार्ट डिसीजमध्ये जर अँजिओप्लास्टी करायचं झालं तर अँजिओप्लास्टीचा खर्च तीन लाखाच्या वरती आणि पाच लाख, सात लाख, दहा लाखापर्यंत सुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे हे जे तुमचं SUMINSURED आहे ते अशा परिस्थितीमध्ये हे SUMINSURED तुमचं पाच ते दहा लाख किंवा पंधरा लाखाच्या घरात असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पहिल्यापासून मधुमेहाचा त्रास असेल तर मधुमेहामुळं काय काय होऊ शकतं? मधुमेहामुळं डोळ्याचा त्रास होऊ शकतो, डोळ्याचं दिसायचं बंद होऊ शकतं, ज्याला I retinopathy म्हणतात. मधुमेहामुळं गँग्रीनचा त्रास होऊ शकतो. पायामध्ये जर किंवा कशामध्ये जखम झाली तर ती जखम पूर्ण बरी होत नाही, अशांची ट्रीटमेंट कायमस्वरूपी करावी लागते. तसंच मधुमेहामुळं किंवा डायबिटीजमुळं किडनीचे त्राससुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे जे SUMINSURED आहे ते SUMINSURED घेतानाच पर्याप्त SUMINSURED घेण्याची गरज आहे. कारण जर तुम्ही कमी SUMINSURED घेतलं आणि तुम्हाला दोन तीन वर्षानंतर जर वाटलं की हे SUMINSURED आपण वाढवू शकतो आणि तुम्हाला जर काही प्री एक्झिस्टिंग डिसिजेस ऑलरेडी आहेत आणि तुम्हाला पॉलिसी मिळालेली आहे तर कंपनी पुन्हा SUMINSURED तुम्हाला वाढवून देऊ शकत नाही किंवा दे देण्याला कंपनीवर बंधनं येतात, कारण त्यांना माहिती असतं की या व्यक्तीचा आता पुढे जाऊन क्लेम येणार आहे, म्हणून ही व्यक्ती त्याचं जे SUMINSURED आहे ते वाढवत आहे, ज्याच्यामुळे कंपनीला नुकसान होऊ शकतं. या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पॉलिसी घेतानाच तुम्ही जास्तीत जास्त SUMINSURED घेणं खूप गरजेचं आहे. पॉलिसी किती लाखाची घ्यावी हे ढोबळमानाने मी तुम्हाला माझ्या अनुभवानं सांगितलं की तीन लाख किंवा पाच लाख किंवा त्याच्यावरती तुम्ही पॉलिसी घेऊ शकता. परंतु पॉलिसी घेताना जर तुम्ही जास्त सम इन्शुर्डची घेतलीत तर पुढे जाऊन तुम्हाला सम इन्शुर्डची कमतरता पडणार नाही आणि तुमचा जो हॉस्पिटलायझेशनचा जो खर्च आहे तो मॅक्झिमम INSURANCE कंपनीकडून भागवला जाईल. मित्रांनो, मी आशा करतो की हे तीन जे मुद्दे आहेत जे तुम्हाला SUMINSURED ठरवताना उपयोगी पडतील हे तुम्हाला समजले असतील आणि जर खरंच समजले असतील आणि हा व्हिडिओ आत्तापर्यंत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला HEALTH इन्शुरन्सविषयी, मेडिक्लेमविषयी माहिती हवी आहे अशा सर्वांपर्यंत आपलं चॅनल शेअर करायला विसरू नका. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखादी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.